नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आवडलं तर शेअर करा, फक्त कमेंट करायला विसरा जाऊ नका. कमेंट करा मला, आ, मी पाहिलं की तुम्हाला रिप्लाय देणारच आहे. फक्त कमेंट करा, कुठून आहेत काय सांगा, कसे आहेत व्हिडिओ आमचे. मी म्हटलं आज जरा तुम्हाला कांदा दाखवावा कसा आलाय आमचा. कसं आहे माहिती आहे का, खूप लोक म्हटले मला युरिया घातल्याने कांदा व्यवस्थित येत नाही. तिकडे ट्रॅक्टर चालू आहे त्याच्यामुळे मोठ्याने बोलते <laughs> व्हिडिओ ते सॉरी <laughs> युरिया घातल्याने कांदा येत नाही. पण हे बघा आमचा कांदा कसला आलाय. काय काय लोकांना अनुभव असतो ना, मग त्याच्यानुसार ते घालत असतात. तर आम्हाला खूप लोक म्हटले नाहीत घालत युरिया, पण घातल्यामुळं कांदा खूप छान आलाय ना. आम्ही कसं साठवणीला नाही ठेवत त्याच्यामुळं. हे बघा कांदा, थांबा एकदम दाखवते कसा आलाय कांदा, नक्की सांगा कमेंटमध्ये. किती दिवसाचा झाला वा कांदा? अडीच वय, अडीच महिन्याचा कांदा आहे. बघा एवढी साईज झाली आहे, म्हणजे लिंबासारखी साईज झाली आहे कांद्याची. आणि कसं आहे, आम्ही जेव्हा त्याला एकदम बारीक होता, मी किती दिवस झालं तो किती दिवस तुम्हाला दाखवला पण नव्हता, एवढा बारीक कांदा होता. मला तर वाटलं पण नव्हता असा कांदा येईल, कारण यावर्षी थोडंसं कांद्याचं दिवसच मला वाटलं चांगलं नाहीत. पण त्याच्यात जर व्यवस्थित खत पाणी घातलं, त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर ते येतं. आणि त्यात कष्टाचं पण चीज झाल्यासारखं वाटतंय, कारण जेवढं कष्ट केलं तेवढं इथं दिसतंय. हे बघा एकदम भारी आलाय कांदा, नजर ना लगे किसी की. <laughs> तुमच्या इकडे केलाय का नाही कांदा नक्की सांगा बरं का. आणि आमचा गरीबाचा कांदा कसा आलाय ते पण सांगा, काय चुकलंय का काय. अडीच महिन्याचा कांदा केवढा असायला पाहिजे, आमचा केवढा आहे नक्की सांगा. म्हटलं थोडीशी कांद्याची पात नेहमी भाजीला म्हणून आले. आमच्या इकडे त्याला मोदळा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की सांगा. आणि इथं पण नक्की सांगा आमच्या इकडं.
मग नक्की सांगा ना, नक्की सांगा, नक्की सांगा.
आणि पिल्लांचा माझ्या चाललाय खेळ. तुमची पिल्ला अशी रानात खेळतात का नक्की सांगा. ए वाकडं कुठं दाखवत नाही, हे असं मस्ती करता व्हिडिओ काढून देत नाही अजिबात, लय येड्यासारखं करत असतं. त्याला व्हिडिओ काढलेला आवडत नाही अजिबात, तो येत नाही कधी एकतर व्हिडिओ आला तरी असा करतो.
मागं पडशील.
आणि इकडं लाडू माझी सारखी भांडणं चालतेत बघा.
अय्यो.
तुमची कशी पोरं आहे ते असलीच आहेत का वेगळी आहे ती नक्की सांगा, कारण आमची इतकी विचित्र आहेत ना काय सांगायचंच त्याला मापच नाही. त्याच्यामुळे मला व्हिडिओसुद्धा काढायला उशीर होतो, सारखा कालवा गोंधळ चालू असतो, त्याच्यामुळं मग व्हिडिओ काढायला पण खूप लेट होतोय. आणि साहेब मग आला आज लवकरच, त्यांना म्हणलं चला पात थोडीशी घेऊन येऊ भाजीला, म्हणलं चालू तरी कधी जाऊ मळ्यात, म्हणून त्यांना घेऊन आले. आले मग रानात, चला म्हणलं पटकन येऊ एक फेरफटका मारून.
तरी कांदा कसा आलाय ते सांगा आम्हाला एक बार कमेंट मध्ये.
हा
<laughs> एक तर साहेब बोलत नाही तर आज काहीतरी बोलतात ते ऐका फक्त तेवढं.
हा
तुमचे दादा बोलत नाहीत कधी, आज बोलतेत, नक्की ऐका. दाजी सॉरी दाजी म्हणा.
<laughs>
<laughs> होय हो,
सांगा नक्की कमेंट मध्ये कांदा कसा आलाय काय ते.
माझा पप्पा.
अडीच महिन्याचा कांदा झाला.
ह्याचा पप्पा इथं.
हम्म.
हा
माझा पप्पा.
हो, यांचं पण खूप बिझी शेड्यूल चाललंय. आ हो हो थांब, खूप बिझी शेड्यूल चाललंय यांचं पण. कंस्ट्रक्शनची कामं घेतात ना, त्याच्यामुळे एवढं बिझी आहेत ना, रोज दररोज त्यांना कामं येतात आणि त्याच्यामुळं घरचं तर काय बघायलाच होईना त्यांना. म्हणून म्हणलं चला फेरफटका तरी मारून या, घरचं तर काय होईना. काय सकाळ संध्याकाळ दारी दुरी बर बघतात तेवढं. नंतर मग सकाळचं नऊ साडेनऊ वाजता कामावर गेले की संध्याकाळी पाच सहा वाजता ते यायला. मग त्याच्यामुळं काय, आणि ते कसं कंस्ट्रक्शनचं काम आहे त्याच्यामुळं कंटाळा पण येतो, त्याच्यामुळे ते फिरतच नाहीत कुठे जास्त. मग घरी आल्यावर मग येतात बरं का रानात तसं हे करायला, बघायला कुठं कांदा केवढा आलाय, गहू केवढा आलाय, भिजवायचा आहे का काय, नुसतं बघायचं आपलं आणि मग सांगायचं घरी.
हा.
आता कसं आहे माहिती आहे का, आमचा आप्पा मदतीला असल्यामुळं खूप चांगलं जुळतंय. कारण हे घरी नसतात दोघं पण भाऊ भाऊ, सगळं आप्पा आमचं हँडल करतात, त्याच्यामुळं मग सगळं व्यवस्थित सुरळीत चाललंय. ते जर काम बंद केलं तर लय अवघड आहे. आम्हाला काय माहिती एवढं होतंय का नाही, एवढं भारी म्हणजे सगळं हँडल करतात, एवढं हँडल करणं खूप अवघड आहे, पण ते करतात. कसं आहे माहिती आहे का, एवढा पाठिंबा आमचा एवढा सासऱ्यांचा आहे ना, त्याच्यामुळे हे त्यांच्या कष्टाची चीज म्हणावं लागेल. एवढं ते पळापळ करतायत आणि एवढा कांदा भारी आणलाय, त्याच्यामुळं मग बरं वाटतं जरा, खूप मदत आहे त्यांची. इकडे ट्रॅक्टर चाललाय म्हणून आज लय मोठ्याने बोलले बरं का तुमच्याशी. तिकडं आपला रेन पाईपवरचा कांदा पण खूप छान आलाय बरं का, एक नंबर आलाय तो पण कांदा एवढं. आणि सगळं व्यवस्थित ध्यान राखून आमच्या सासऱ्यांचं काम असतं. हे बघा हे बघा औषध मारायचंय तर मोटर चालू होती तोपर्यंत येऊन पाणी भरून ठेवले औषधाला. पाणी भरून ठेवून परत गावात गेले, सगळं व्यवस्थित जिथली तिथं काम चालू असतंय त्यांचं, सारखी पळापळ चालू असते, त्यांच्यामुळे तर आम्ही आहे. आणि लोक म्हणते तर सासऱ्याची कंपनी म्हणून त्याला काही कमी स हे करू नको, पण सासऱ्याची कंपनी आहे ना, त्यातले आम्ही खरंच एम्प्लॉई आहोत. खूप छान त्यांनी कंपनी चालवली आहे, पुढंच कशी चालते काय माहिती, चालेल तशी चालेल, आता काय करू शकत नाही, आपल्याला होईल एवढं करायचंय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्याने गोडा कसा केलाय बघा, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. बाय बाय, सी you, शुभ संध्याकाळ सर्वांना.